नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम झटपट, सोपी आणि कुरकुरीत रेसिपी Maggi Papad Roll. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक शिमला मिरची, पत्तागोबी, हिरवी मिरची, गाजर, हिरव्या पातीचा कांदा आणि लसूण. सर्वात आधी आपण मॅगी उकडून घेऊया. मॅगीला फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटे एवढेच उकडू द्यायचे आहेत. आता मॅगीला एका चाळणीमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि थोडंसं थंड पाणी ओतून त्याला थंड करून घेऊया. आता एक चम्मच तेल टाकून मॅगीला चांगलं मिसळून घेऊया, ज्याच्यामुळे मॅगी एकमेकांना चिटकणार नाही. आता एका कढईमध्ये एक चमचा तेल घेऊन त्याच्यामध्ये लसूण फ्राय करूया. आता हिरवी मिरची ॲड करूया, गाजर, पत्तागोबी आणि शिमला मिरची ॲड करूया. या सगळ्या भाज्यांना आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये स्वादानुसार नमक टाकलं आहे मी, ऑरेगॅनो टाकलं आहे, चिली फ्लेक्स टाकले, ब्लॅक पेपर पावडर टाकले आणि मॅगी मसाला टाकला आहे. आता एक चम्मच हळद टाकलेली आहे आणि उकडलेला मॅगी याच्यामध्ये ॲड केला आहे. आता यांना आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता एक चम्मच चाट मसाला आणि हिरवा कांदा याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता या मिश्रणला आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढूया, ज्याच्यामुळे स्टफिंग लवकर थंड होईल. बघा आपली स्टफिंग किती छान झालेली आहे. आता एका बाउलमध्ये वन फोर्थ कप बेसन पीठ घेऊया. याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट ॲड करायचं आहे आपल्याला.
आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. घोळाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आता एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपण पापड डीप करून घेऊया. दहा ते पंधरा सेकंडसाठी पापडला दोन्हीकडनं डीप करून घ्यायचे आहे. नंतर अशा पद्धतीने पाणी निथळून घ्यायचे आहे. आता एका सुती कापडावर पापडाचं पाणी आपण सोक करून घेऊया, म्हणजे पापड आरामात मोडण्या इतपत नरम होऊन जाईल. आता पापडवर बेसनाचा घोळ लावून मध्योमधी आपल्याला स्टफिंग ठेवून पापडाला अशा पद्धतीने रोल करायचा आहे आणि दोन्ही साईडने असं प्रेस करून चिकटवायचं आहे, ज्याच्यामुळे आपला पापड रोल तेलामध्ये खुलणार नाही. अशाच प्रकारे आपण सगळे रोल तयार करणार आहोत. आता हे रोल आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहे. याच्या आतील स्टफिंग आपण शिजवून घेतलेलं आहे, तर आपल्याला फक्त पापड आणि आतील बेसन फ्राय होत इथपर्यंत तळायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये हे पापड रोल तयार होतात. तर तयार आहे गरमागरम MaggiPapadRoll. हा नाश हा नाश्ता तुम्ही संध्याकाळी चहासोबत किंवा पार्टी स्नॅक्ससाठी पण बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन यूट्यूबरला सपोर्ट करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.